उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री एकनाथ शिंदेंनी उद्या हद्दवाढी संदर्भात मुंबईमध्ये बैठक आयोजित केली आणि हे आम्हाला दैनिकाच्या माध्यमातून काल समजलं, म्हणून तात्काळ या ठिकाणी हद्दवाढ विरुद्ध कृती समितीच्या वतीने एक दिवसात धरणे आंदोलन आम्ही आयोजित केलं. आणि आपण बघू शकताय की या ठिकाणी केवढ्या मोठ्या उत्स्फूर्त प्रति प्रतिसाद या आंदोलनाला मिळतोय. ग्रामीण भागातून किती लोक आले, सर्व गावचे सरपंच, उपसरपंच शिवाय लोकही या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळे भावना, ग्रामीण जनतेची भावना आपल्या मीडियाच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री साहेबांपर्यंत पोहोचावी, नगरविकास मंत्र्यांपर्यंत पोहोचावी म्हणून हे आंदोलन आयोजित केलं होतं. आणि या ठिकाणी या तिन्ही विभागाचे जे लोकप्रतिनिधी आहेत, म्हणजे करवीरचे, दक्षिणचे आणि हातकणंगलेचे, तेही भावना या ठिकाणी आमच्या भावना उद्याच्या बैठकीमध्ये या ठिकाणी पोहोचलेल्या अशा आशा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी या अजून या आमच्या भावनेची तीव्रता लक्षात यावी म्हणून आम्ही या ठिकाणी उद्याचा एक दिवस वीस गावांचा एक दिवसीय बंद आयोजित केलेला आहे आणि उत्स्फूर्तपणे बंद होणार आहे. आपण मीडिया त्या ठिकाणी जाऊन बघू शकता किती किती बंदला प्रतिसाद आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अजून लढा तीव्र करावा तर करू आणि निश्चित ह्या दौड हाणून पाडू.